नमस्कार, शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या चॅनलमार्फत आपण बंदिस्त शेळीपालन या विषयावर माहिती देत असतो. तरी या चॅनलवरील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा व त्याच्या बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील.
करायच्या आधी किंवा शेळीपालन सुरू केल्यानंतर बऱ्याच लोकांना एक प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे आपल्या शेळीपालन शेडवर किंवा फार्मवर कोणत्या जातीचे प्राणी आणावेत किंवा कोणत्या जातीपासून आपण सुरुवात करावी, उस्मानाबादी, काठियावाडी म्हणजेच गावठी शेळ्या का शिरोही राजस्थानी शेळ्या. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाच्या उत्तराबाबत आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला जर या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर आपल्याला एक मूलभूत प्रश्न स्वतःला विचारायला पाहिजे, तो म्हणजे आपल्या शेळी फार्मवर तयार होणाऱ्या प्रोडक्शनसाठी किंवा जे प्राणी आपल्या शेळी फार्मवर तयार होणार आहेत त्यांच्या विक्रीसाठी आपल्याला कोणतं मार्केट उपलब्ध आहे. या प्रश्नाच्या उत्तरातच तुमच्या या मेन प्रश्नाचं उत्तर लपलेलं आहे. प्राण्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या आधी आपण जर हा मूलभूत प्रश्न जर स्वतःला विचारला नाही तर काही उपयोग होणार नाही आहे. त्यामुळे प्राण्यांची चर्चा करण्याच्या आधी आपल्याला हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे की आपल्याला मार्केट कोणतं अवेलेबल आहे, आपण आपले प्राणी कोणत्या मार्केटमध्ये विकणार आहेत किंवा आपले प्राणी आपण कोणत्या मार्केटसाठी तयार करत आहोत, बकरी ईदच्या की लोकल मार्केट मार्केटसाठी. हे पालन करताना आपल्याला कोणती कोणती मार्केट अवेलेबल आहेत किंवा मार्केटिंग कसं करायचं हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आपण आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा एक व्हिडिओ सिरीज बनवलेली आहे sheli palan marketing. ती व्हिडिओ सिरीज तुम्ही पाहिली तर तुम्हाला नक्की समजेल की आपल्याला कोणते कोणते मार्केट अवेलेबल आहेत, कोणत्या कोणत्या मार्गांनी आपण आपल्या शेडवर तयार होणाऱ्या प्राण्यांची विक्री करू शकतो. जसं मी आपल्याला सांगितलं की आपल्याला आपल्या मार्केटच्याबद्दल माहिती असली पाहिजे. या एका प्रश्नाच्या उत्तरावरून तुम्हाला आपल्या मेन प्रश्नाचं म्हणजे आपल्या शेडवर कोणती जात ठेवायची या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर आपण प्रत्येक जातीबद्दल आता जरा डिटेलमध्ये बोलायचा प्रयत्न करूया. म्हणजे समजा जर आपल्याकडे उस्मानाबादी किंवा काठियावाडी, संगमनेरी अशा पद्धतीच्या अशा जातीच्या शेळ्या असतील तर आपल्याला त्याची जी पैदास जी होणार आहे ते आपल्याला लोकल मार्केटमध्ये सहज विकता येते. म्हणजे खाटीक व्यक्ती जरी आपल्याकडून त्या त्या टाईपची शेळी घेत असेल, त्या त्या टाईपचा प्राणी घेत असेल तरी तो त्या ठिकाणी कुरकुर करणार नाही आहे. कारण लोकल मार्केटमध्ये किंवा आठवडा बाजारामध्ये शिरोही राजस्थानी जातीचे प्राणी क्वचित चालतात. जर आपल्या भागामध्ये जर ते चालत असतील तर आपण ते प्राणी जरी आपल्या शेडवर ठेवले तरी काही हरकत नाही. पण जर आपलं मार्केट लोकल मार्केट असेल, म्हणजेच तुमचं प्रायमरी फोकस तुम्ही सुरुवातीला डो डोळ्यासमोर धरून, म्हणजेच तुमचं लोकल मार्केट डोळ्यासमोर धरून जर शेळीपालन करत असाल तर तुम्हाला उस्मानाबादी, काठियावाडी किंवा संगमनेरी किंवा आपल्या गावठी शेळ्या यांच्या व्यतिरिक्त पर्याय नाही आहे.
पण जर तुम्ही तुमच्या शेडवर बकरीसाठीचं जर प्रोडक्शन तयार करत असाल, म्हणजे बकरीसाठी बोकड तुम्ही तयार करत असाल, तर त्या ठिकाणी राजस्थानी सिरोही शेळ्यांना किंवा बोकडांना खूप मागणी असते. अशा पद्धतीचे जर व्यवस्थित बोकड तुम्ही खर्च करून व त्यांच्यावर लक्ष देऊन जर तयार केले तर तुम्ही तशा टाईपचे बोकड तयार करून ते देवनारसारख्या मुंबईच्या मोठ्या मार्केटमध्ये विकू शकता किंवा तुमच्या शेडवरही तयार करू शकता. त्यावेळ त्यावेळेस बकरीच्या काळात गिऱ्हाईकं तुमच्या शेडवर येऊन ते प्राणी घेऊन जातील. म्हणजेच थोडक्यात मला सांगायचं आहे काय, तुम्ही जर लोकल लोकल मार्केट डोळ्यासमोर ठेवून जर शेळीपालन करत असाल तर तुम्ही उस्मानाबादी, शिरोही, उस्मानाबाद माफ करा उस्मानाबादी, काठियावाडी, संगमनेरी अशा शेळ्या ठेवल्या पाहिजेत. आणि जर तुमच्या डोळ्यासमोर बकरी ईदचं मार्केट असेल तर तुम्ही शिरोही किंवा अन्य जातीही ठेवू शकता. आता जर आपल्याला उस्मानाबादी आणि शिरोही शेळ्यांच्या उत्पादन क्षमतेबद्दल जर बोलायचं असेल, म्हणजे एका वेळेस ते एका वेताला ती शेळी किती करडांना जन्म देते हे जर माहीत करून घ्यायचं असेल तर त्याचं उत्पादन क्षमता अशी आहे. उ उस्मानाबादी शेळी तिचं जुळ्यांचं प्रमाण सत्तर टक्के आहे, वीस टक्के तिचं तिळ्यांचं प्रमाण आहे आणि दहा टक्के सिंगलचं प्रमाण असतं. आणि जर आपण शिरोहीमध्ये जर पाहायला गेलो तर तिचं चाळीस टक्के हे जुळ्यांचं प्रमाण असतं आणि साठ टक्के हे सिंगलचं प्रमाण असतं. जर आपल्याला जर प्रत्येक जातीबद्दल अशा उत्पादन क्षमतेची किंवा त्यांना दूध किती असतं, त्यांची वाढ किती असते हे जर माहीत करून घ्यायचं असेल तर प्राणी व्यवस्थापन हे व्हिडिओ मी पण बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक जातीची मी माहिती दिलेली आहे आणि एक गणितही मांडलं आहे की कोणती जात तुम्हाला खर्चाच्या बाबतीत आणि उत्पादनाच्या बाबतीत परवडेल, ते तुम्ही करू शकता किंवा तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता हे सर्व मुद्दे झाल्यानंतरही तुमच्या मनात जर हा एक प्रश्न असेल तर हे प्राणी आपल्या वातावरणात सूट होतील का, हा एक हा एक मूलभूत प्रश्न आहे. हे प्राणी आपल्या वातावरणामध्ये सेट होतील का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, जर सेट एकदम तुम्ही आणलं, राजस्थानवरून प्राणी, राजस्थानचे प्राणी, राजस्थानी प्राणी तुम्ही इथे आणले आणि त्यांना एकदम तुम्ही ओला चारा खायला घातला तर ते सेट लवकर होणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला तिथून येताना त्यांच्याकडचा चारा थोडा आणला पाहिजे आणि तो चारा आपल्या चाऱ्याबरोबर हळूहळू त्याचं प्रमाण कमी करत आणलं पाहिजे आणि एक दहाव्या दिवसापर्यंत तुम्हाला आपला हिरवा चारा त्यांना दिला पाहिजे. तर त्यावेळेस ते प्राणी हळूहळू सेट होतील. एकदम जर त्यांच्या आहारात आपण बदल केला तर ते प्राणी लवकर सेट होणार नाहीत. याच विषयाला अनुसरूनही मी एक एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये हे प्राणी सेट कसे करायचे हेही सांगितले आहे, तेही तुम्ही पाहून घ्या. त्याच्यामध्ये बाजारातील शेळ्या बंदिस्त कसे कराव्यात या विषयावर मी बोललेलो आहे. त्याच्यामध्ये मी प्राणी सेट कसे फार्मवर करायचे हे मी त्याच्यामध्ये सांगितलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि प्राणी सेट होण्याच्या बाबतीत थोडक्यात सांगायचं म्हटलं तर उस्मानाबादी हा प्राणी सेट लवकर होतो, म्हणजे तो काटक प्राणी असल्यामुळे तो कोणत्याही वातावरणात लवकरात स सेट होऊ शकतो. पण शिरोही राजस्थानी प्राणी वातावरणात सेट होण्यास जरा कालावधी लागतो, त्यांच्यावर थोडाफार दवापाण्याचा खर्चही करावा लागतो.
पण तरीही तुम्हाला जर शेवटी मी एक सांगायचं असेल की आपण कोणत्या शेळ्या ठेवाव्यात, तर एका शब्दात एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर त्याचा अर्थ असा आहे की तुमचं मार्केट कोणतं आहे याच्यावर ते अवलंबून आहे. तुमचं मार्केट बकरी ईदचं आहे का तुमचं मार्केट लोकल शे लोकल खटकाच्या मार्केटचं आहे, ह्याच्यावर ते तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे. जर आपलं लोकल मार्केट असेल तर त्याला उस्मानाबादी, संगमनेरी, काठियावाडी ह्या गाव किंवा गावठी शेळ्या, म्हणजे ह्याही गावठी शेळ्याच आहेत, यांच्याशिवाय गत्यंतर नाही. आणि जर तुम्हाला बकरीचं मार्केट असेल तर त्यावेळेस तुम्ही राजस्थानी किंवा बाकीच्या दुसऱ्या कोणत्याही जाती तुम्ही ठेवू शकता. या जातींची वाढ जास्त आहे, उस्मानाबादीपेक्षाही यांचं वेट गेन चांगलं आहे, पण ते जर तुम्ही लोकल मार्केटमध्ये विकणार असाल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं ह्या साध्या गोष्टींचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि त्याच्यावरच तुमचं उत्तर अवलंबून आहे. अशाच पद्धतीनं अशाच पद्धतीनं आपल्या शेळीपालन महाराष्ट्र राज्य शेळीपालन या फेसबुकच्या ग्रुपवर अशीच चर्चा होत असते. तसेच या ग्रुपला तुम्हाला जर सामील व्हायचं असेल तर फेसबुकवर तुम्ही महाराष्ट्र राज्य शिवार शेळीपालन या ग्रुपला सर्च करा आणि त्याला जॉईन व्हा. यावर मी स्वतःही चर्चा करत असतो आणि बाकीचे लोकही चांगल्या पद्धतीने चर्चा करत असतात, माहिती देत असतात. तर तुम्ही या ग्रुपला जॉईन नसाल तर ग्रुप ग्रुपला जॉईन व्हा. ह्या ह्या ग्रुपची लिंक किंवा माझ्या शिवार शेळीपालनची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली मिळेल. त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. हे ग्रुप अतिशय एकदम फ्री आहेत, ह्याला तुम्हाला काहीही शुल्क द्यावं लागणार नाही आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेळीपालनाचं marketing म्हणजे आपल्या शेडची प्रसिद्धी कशी करायची, गिराईकाला आपल्या शेडपर्यंत कसं आणायचं, या गोष्टीच्या बारीक बारीक छोटे छोटे ट्रिक्स आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. ते समजून घेतल्या तुम्ही आणि त्या जर अंमलात आणल्या तर नक्कीच आपल्या मार्केटिंगसाठी सोपा पर्यायानं म्हणजे सोप्या पद्धतीनं आपण मार्केटिंग करू शकता.
तरी परत एकदा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिवार या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.